नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. परिसर भाग एकचे प्रश्न पहा. खालील उपप्रश्न सोडवा. रिकाम्या जागी योग्य शब्द लिही. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. यामध्ये परिसर भाग दोनचे सुद्धा प्रश्न आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत प्रश्नपत्रिका पहा. अंडी, अळी, कोश व टिंबटिंब या फुलपाखरांच्या वाढीच्या चार अवस्था आहेत. प्रौढ उत्तर आहे. भारतातील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती आहे. शेती उत्तर आहे. गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात तुरटी मिसळतात. ब चुकी बरोबर ते लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. उन्हाळ्यात आंब्यांचे पीक मोठ्या प्रमाणात येते, बरोबर. तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही, चूक. प्रश्न क्रमांक दोन अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, फुलपाखराच्या अळीला काय म्हणतात? फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. दोन, आंब्याच्या झाडाला फुलोरा येतो त्याला काय म्हणतात? उत्तर, आंब्याच्या झाडाला फुलोरा येतो त्याला मोहर असे म्हणतात. ब खालील अन्नपदार्थ पहा, प्रश्नांची उत्तरे द्या. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. पिठे मिळणारे पदार्थ, चित्रामधून उत्तर लिहायचं आहे. गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ. कच्चे खाण्याचे पदार्थ सफरचंद, केळी, गाजर. तेल मिळणारे पदार्थ म्हणजे ज्या पदार्थापासून तेल तयार केले जाते त्या पदार्थाचं नाव लिहायचं आहे. तीळ, नारळ, सूर्यफूल आणि शेंगदाणे. इथे चित्रामध्ये सर्व पदार्थांची नावे दिलेली आहेत, त्यामधूनच इथे उत्तर लिहिलेलं आहे. यानंतर आता आपण पुढील प्रश्न पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व दिलेले आहेत, त्यांचाही सराव करा. क थोडक्यात उत्तरे लिहा. दोन गुण. एक, गव्हापासून कोणकोणते अन्नपदार्थ बनवले जातात? उत्तर, गव्हापासून चपाती, ब्रेड, बिस्किटे, रवा, मैदा, पुरी यासारखे अन्नपदार्थ बनवले जातात. परिसर भाग दोनचे प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक तीन, त्यातील अ, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले महाराष्ट्रात. दोन, संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्ज खाती टिंबटिंब नदीमध्ये बुडवली. इथं भीमा नदी उत्तर चुकलेलं आहे. इंद्रायणी उत्तर लिहा. ब एका वाक्यात उत्तरे लिहा. शिवरायांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर, शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले.
दोन, घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? उत्तर, घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला. प्रश्न क्रमांक चार, त्यातील अ, संत ज्ञानेश्वर महाराजांविषयी माहिती लिहा. दोन गुण. संत ज्ञानेश्वर महाराज हे तेराव्या शतकातील एक महान संत आणि कवी होते. त्यांनी ज्ञानेश्वरी हा या ग्रंथाची रचना केली आहे. ब प्रश्न, जोड्या जुळवा. दोन गुणांसाठी अ गट पहा. शहाजीराजे, शिवराय, बाजी पासलकर यांची उत्तरे इथे दिलेली आहेत. शहाजीराजे विजापूरचे सरदार, शिवराय हिंदवी स्वराज्याचे ध्येय, बाजी पासलकर मावळ खोऱ्यातील वतनदार. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच चॅनलची प्लेलिस्ट पहा, त्यामध्ये सर्व सराव पेपर आहेत.